सोलापूरचा रहिवासी आहे मी, सोलापूर. तर माझ्या वयाच्या पंचवीस वयापासून आता वय माझं सहासष्ट चाळीस वर्ष झालं मी येतो तुळजापुरात.
आईचा आशीर्वाद पहार आहे. आईसाठी आम्ही वीस वर्षापासून भक्तीने येतो आणि भक्तीने येऊन दर्शन केलं तर आम्हाला एक नेमदी मिळतात. आम्हाला असं वाटतं की आम्ही एक स्टेप तुळजाभवानीचा जवळ गेलो म्हणून वाटतात.
अंबाबाईचा दरबार भरला.
आमचं हे पहिलंच वर्ष आहे तुळजाभवानीच्या दर्शनाचं. दर्शन खूप सुंदर झालं. पहाटे आम्ही पाचला इथे आलेलो आणि व्यवस्थित दर्शन झालं.